Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
दारव्हा जिवंत रुग्णास मृत ठरवले, शवविच्छेदन करण्याची तयारी. दारव्हा रुग्णालयाच्या मद्यपी डॉक्टरचा प्रताप. बहुजन मुक्ती पार्टी आक्रमक, डॉक्टरांचे तात्काळ निलंबन करा अन्यथा. दारव्हा येथील उपजिल्हा रुग्णालयात मद्यप्राशन करून ड्युटी करीत असलेल्या एका डॉक्टरने जिवंत रुग्णाला मृत घोषित केले. डॉक्टर महाशय एवढ्यावरच न थांबता डेथ मेमो बनवून शवविच्छेदन करण्याची तयारी केली. रुग्णाला शवविच्छेदन गृहाकडे नेत असताना त्याने हालचाल केली. ही बाब नातेवाईकांच्या लक्षात आल्यानंतर त्यांनी रुग्णाला पुन्हा तपासायला लावले असता तो जिवंत असल्याचे निदर्शनास आले. त्यानंतर रुग्णाला उपचारासाठी यवतमाळ शासकीय रुग्णालयात हलविण्यात आले. हा प्रकार शुक्रवार 25 जुलै रोजी रात्री उशिरा घडला. गोरेगाव येथील विषबाधा झालेल्या एका रुग्णाला दारव्हा उपजिल्हा रुग्णालयात आणण्यात आले. त्यावेळी सेवेत असलेल्या डॉक्टरने कोणत्याही प्रकारच्या आपत्कालीन तपासणी न करता रुग्णाचा मृत्यू झाल्याचे सांगितले. डेथ मेमो तयार करून शवविच्छेदन करण्याची तयारी केली. रुग्णाला शवविच्छेदन गृहाकडे नेण्याच्या हालचाली सुरू केल्या. दरम्यान रुग्णाने हालचाल केली. तसेच डॉक्टर नशेत असल्याचा संशय नातेवाईकांना आला. त्यांनी डॉक्टरला पुन्हा तपासणी करण्यास सांगितले तेव्हा रुग्ण जिवंत असल्याचे आढळले. त्यानंतर घाबरलेल्या डॉक्टरने डेथ मेमो फाडून तातडीने रेफर पेपर तयार केले. नातेवाईकांनी संताप व्यक्त करत प्रसंगावधान राखून रुग्णाला यवतमाळ येथील शासकीय रुग्णालयात दाखल केले. तेथे रुग्णाची प्रकृती सुधारत असल्याचे सांगण्यात आले. हा प्रकार काहींनी उपजिल्हा रुग्णालयाचे अधीक्षक डॉक्टर राजेश मनवर यांना सांगितला. त्यानंतर अधीक्षक रुग्णालयात हजर झाले. त्यांनी संबंधित डॉक्टरला याबाबत मेमो दिलाय. या प्रकरणात मद्यपी डॉक्टरची सखोल चौकशी करून निलंबित करावे अशी मागणी बहुजन मुक्ती पार्टीच्या वतीने बिमोद मुधाने, बहुजन मुक्ती पार्टी प्रभारी दारव्हा दिग्रसनेर विधानसभा मतदारसंघ यांनी संबंधित वैद्यकीय अधिकारी व शासन प्रशासनास केली आहे. उपजिल्हा रुग्णालयात शुक्रवारी रात्री उपचारासाठी आलेल्या टाकळी येथील एका रुग्ण दाम्पत्याशी याच डॉक्टरांनी गैरवर्तन केले. शहरातील पंचशील नगर परिसरातील एका गंभीर रुग्णाचे केवळ डोके तपासून उपचार करण्यास विलंब लावला. त्यावेळी रुग्णांसोबत आलेल्या काही युवकांनी त्या नशेतील डॉक्टरची ऑडिओ व्हिडिओ रेकॉर्डिंग सुद्धा केली आहे. घडलेल्या प्रकाराबाबत डॉक्टर राठोड यांना मेमो देण्यात आलाय. मद्यप्राशन करून ड्युटी करीत असल्याचे निदर्शनास आले. तसेच पेशंट मृत दाखविला आणि रेफरही केला. याबाबत विचारणा करण्यात आली आहे, अशी माहिती डॉक्टर राजेश मनवर, वैद्यकीय अधीक्षक, उपजिल्हा रुग्णालय दारव्हा यांनी दिली आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी यवतमाळ तालुका प्रतिनिधी प्रमोद मेटांगे.
बहुजन मुक्ती पार्टी प्रभारी दारव्हा दिग्रसनेर विधानसभा मतदारसंघ. मी माननीय वैद्यकीय अधिकारी उपजिल्हा रुग्णालय दारव्हा यांना अशी मागणी करतो, या ठिकाणी जो प्रकार झालेला आहे, रामराव भाऊराव माडवे, वयवर्ष 40 या रुग्णासोबत जो प्रकार घडलेला आहे तो अत्यंत निंदनीय आहे. त्यांना ते विषप्राशांचा कोणता तरी प्रकार झाला होता आणि त्यामुळे ते उपचारासाठी या ठिकाणी आले होते आणि उपचार घेण्यासाठी आलेल्या व्यक्तीला इथले जे डॉक्टर आहेत, डॉक्टर महेश राठोड यांनी मृत ठरवलं आणि लगेचच नातेवाईकांच्या लक्षात आल्यामुळे ते जिवंत आहे असल्याचं समजल्यानंतर मात्र या डॉक्टरांनी त्यांना डेथ मेमोसुद्धा दिला होता आणि त्यांना हे पण सांगितलं होतं की उद्या तुम्ही या आणि शवविच्छेदन करून तुम्ही घेऊन जा. हा प्रकार म्हणजे अत्यंत निंदनीय आहे, हा घृणास्पद आहे. आणि हा जो डॉक्टर होता, अनेक लोक सांगतात की ते मद्यपी होता, दारू पिऊन असल्याचे ते निदर्शनास आले होते. तर अशा डॉक्टरवर अत्यंत कडक कारवाई प्रशासनाने करावी आणि त्यावर निलंबित त्यांना करण्यात यावं आणि कुठेही प्रशासकीय जे दवाखान्याच्या सेवेमध्ये त्यांना रुजू करू नये आणि अशा व्यक्तीला कोणत्याही दवाखान्यामध्ये नोकरीसाठी ठेवू नये. आणि असा जर हा अत्यंत घातक अशी व्यक्ती ठरू शकते आणि हा जो आहे हा रुग्णाच्या जीवाशी खेळ आहे. म्हणून असे जे डॉक्टर आहेत यांच्यावर कडक कारवाई करण्यात यावी, प्रशासनाने कडक कारवाई करण्यात यावी अशी मी बहुजन मुक्ती पार्टीच्या वतीने विनोद मुधारे मागणी करीत आहे.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.